Maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाची सुरुवात महाराष्ट्रात दोन हजार तेरा साली जवळपास पन्नास हजार बचत गटांची निर्मिती करण्यात आली. वेगवेगळ्या स्तरावर महिलांच्या संस्था उभारण्यात आल्या, परंतु हे सर्व काम प्रगतीपथावर असताना शासनाने एक पत्र काढून यामध्ये सी एस सी या त्रयस्थ संस्थेचा हस्तक्षेप करून गेल्या सात वर्षांपासून शासनाच्या सेवेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे भविष्य धोक्यात आले. याचाच विरोध म्हणून महाराष्ट्र राज्य कंत्राटी कर्मचारी संघटनेमार्फत संपूर्ण राज्यात जिल्हास्तरावर महामोर्चे काढूनही या कर्मचाऱ्यांना न्याय न मिळाल्यामुळे बारा डिसेंबर दोन हजार वीस रोजी वीस ते पंचवीस हजार महिला आणि कर्मचारी यांच्या उपस्थितीत आझाद मैदान येथे धरणे आंदोलन करण्यात आले. याचीच दखल घेत ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी नीलम गोऱ्हे, हरिभाऊ राठोड, अर्चना शहा आणि संघटनेच्या शिष्टमंडळाच्या उपस्थितीत एक सी आर पीचे मानधन वाढ आणि दुसरं सी एस सीचा हस्तक्षेप रद्द करणे या दोन मागण्या मान्य करून आठ दिवसात सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून सी एस सीचा हस्तक्षेप रद्द करून पूर्वीसारखं उमेद अभियान सुरू राहील याचे लेखी पत्र काढण्यात येईल आणि सी आर पी मानधन वाढीसाठी संदर्भात आठ दिवसात उपमुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक आयोजित करून सकारात्मक निर्णय घेऊ असे आश्वासन ग्रामविकास मंत्री मुश्रीफ यांनी दिले होते. परंतु हे आश्वासन देऊन आज तीस दिवस उलटूनही कोणतेही लेखी पत्र न आल्यामुळे आणि ग्रामविकास मंत्री, अतिरिक्त मुख्य सचिव यांना अनेकदा भेटूनही काही कार्यवाही न झाल्यामुळे उमेद कर्मचारी आणि महिला अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत असून परत एकदा मोठे आंदोलन उभे करण्याच्या तयारीत आहे. ग्रामविकास मंत्री फक्त खोटे आश्वासन देऊन ग्रामीण भागातील महिला आणि उमेद कर्मचारी यांची फसवणूक तर केली नाही ना, अशी सध्या चर्चा गावभर पसरत आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.